प्रकाशात श्री संगमेश्वर घाटावर अकरा हजार दिव्याने दीपोत्सव साजरा. प्रकाशनगरीत एक घर एक दिवा ही संकल्पना राबवून तापी माता आरती सेवा समितीने गोवत्स द्वादशी निमित्ताने प्रकाशातील संगमेश्वर घाटावर हजारो नागरिकांच्या उपस्थितीत अकरा हजार दिव्याने भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या सोहळ्याला आमदार विजयकुमार गावित, सौ हेमलता शितोडे, रामचंद्र पाटील, दिलीप पाटील, सौ मानसी चौधरी आदी उपस्थित होते. सायंकाळी पाच वाजता सामूहिक गोमाता पूजन, सात वाजता दीप प्रज्वलन, तसेच सहा वाजून तीस मिनिटांना तापी मातेची आरती, त्यानंतर श्री संगमेश्वराची महाआरती, संगमेश्वराचे महाकाल स्वरूप दर्शन, महाप्रसाद अशा विविध कार्यक्रम दीप महोत्सवात घेण्यात आले. भाविकांनी संगमेश्वर घाटावर दीपोत्सव सोहळ्याला हजेरी लावत नेत्रदीपक फटाक्यांच्या आतिषबाजीने आनंदोत्सव साजरा केला. या कार्यक्रमात गावातील ज्येष्ठ नागरिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक तसेच गावातील तरुण वर्ग यांच्यासह मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. तापी माता माता आरती सेवा समितीने कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेत आलेल्या मान्यवरांचे आभार मानले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.